अनंत टी देई रिफ्रेश हमी.
जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या महत्त्वाच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी 14 डिसेंबरपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सरकारी, शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी बेमुदत संपावर गेलेत. या संपात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 17,000 कर्मचारी सहभागी झाले, तर अधिकारी महासंघानं सामुदायिक रजा आंदोलन करत संपाला पाठिंबा दिलाय. या संपाच्या पार्श्वभूमीवर ओरोस येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो सरकारी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली. या संपात हजारो कर्मचारी सहभागी झाले होते. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्व शासकीय निमशासकीय कर्मचारी वर्गानं जोरदार निदर्शनं केली. घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. मिळाला कर्मचारी एकजुटीचा.
राज्य सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून दिनांक 21 ऑक्टोबरला मुंबई येथे सर्व प्रवर्गनिहाय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक राज्याचे निमंत्रक माननीय विश्वास काटकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळेस गेल्या मार्च महिन्यामध्ये शासनाने दिलेलं आश्वासनाचा शासनाने दिलेल्या आश्वासनाचा विसर शासनाला पडला. त्यामुळे आपण शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 8 नोव्हेंबर 2023 रोजी सहकुटुंबासह रॅली आयोजित केली होती. सहकुटुंब मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आणला होता. तरी देखील शासनाने दखल न घेतल्यामुळे आज दिनांक 14 डिसेंबर 2023पासून राज्यातील सर्व शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर, आरोग्य, जिल्हा परिषद, नगर परिषद सर्व कर्मचारी त्यांच्या जिव्हाळ्याची जुन्या पेन्शनची मागणी मान्य होईपर्यंत पूर्ण ताकदीनिशी 100% संपामध्ये सहभागी आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण प्रवर्गनिहाय 65 संघटना आणि साधारण 11,000 कर्मचारी आजच्या या संपामध्ये सहभागी आहेत.
संघटनेवर म्हणण्यापेक्षा सर्व कर्मचाऱ्यांच्या मनातून वाटतं की आंदोलन केलं पाहिजे. आपला जो मूलभूत हक्क, जी शाश्वत पेन्शन योजना जी आहे ती आपल्याला मिळाली पाहिजे आणि आज या शासनाकडून, आत्ताच्या परिस्थितीकडून ही मिळण्याची शक्यता वाटत नाही किंवा किंबहुना सहजासहजी हे देणार नाहीत असा ठाम विश्वास सर्व लोकांचा, सर्व कर्मचाऱ्यांचा आहे आणि त्यामुळे आज कर्मचाऱ्यांच्यावर ही आंदोलनाची पाळी आलेली आहे. मुद्दा जर बघितला, तुम्हाला माहीत आहे की सुरुवातीला बोनस बंद झाला, कंत्राटी भरती म्हणजे भरती शासकीय भरती बंद झाली, पेन्शन बंद केली, हळूहळू असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार बंद होईल, असणाऱ्या कर्मचाऱ्यांची पेन्शन सुद्धा जाईल की का अशी भीती एक निर्माण झाली. अस्वस्थतेचं वातावरण प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आपल्या हक्कांसाठी आपणच लढलं पाहिजे ही भावना प्रत्येक कर्मचाऱ्याची आहे. म्हणून प्रत्येक कर्मचारी हा पेटून उठलेला आहे. हो, निश्चितपणे बेमुदत होईल, त्याबद्दल काही शंका घेण्याची गरज नाही. कारण जर आता ही एक वेळ आहे, कोणत्याही गोष्टीसाठी आपण जर लढा उभारला नाही, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, हे कर्मचाऱ्याला कळून चुकलेलं आहे. आणि राजकीय इच्छाशक्ती असल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. राजकीय इच्छाशक्ती निर्माण करण्यासाठी त्यांचं नाक दाबलं पाहिजे, त्यासाठी निवडणुका पुढे आहेत आणि हीच योग्य वेळ आहे असं मला वाटतं. जर हे शासनाला वाटलं की आपण अस्थिर आहोत, आपल्याला धोका आहे आणि हे जर त्यांना पटलं तरच ते आपल्याला जुनी पेन्शन देतील, अन्यथा फार कठीण अवस्था आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.